जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भरपूर विद्यार्थ्यांचे मला फोन होते किंवा मेसेज होते, ते बोलले की सर, तुम्ही ठाणे, नागपूर आणि कोल्हापूरबद्दल बोला ना, कारण बाकीच्यांचे तर ग्राउंड झाले, परंतु या विद्यार्थ्यांची धुकधुकी अजून कायम आहे. तर विद्यार्थ्यांना तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. जेव्हा जेव्हा मला तुम्ही आवाज देसाल, मी बिलकुल तुमच्या सपोर्टला हजर राहणार आहे. त्यामुळे ठाणे, नागपूर आणि कोल्हापूरच्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ जो बिलकुल महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती डिटेलमध्ये मिळून जाईल. आणि राहिला विषय, जे विद्यार्थी चॅनलला नवीन येतात त्या विद्यार्थ्यांना एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण जर तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब जर केले असेल तर प्रत्येक माहिती यांना तुम्हाला ॲटोमॅटिकली तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. म्हणजे जे काही माहिती तुम्हाला असं वाटतं बा याच्याबद्दल मला कन्फ्युजन आहे, तर ते माहिती तुम्हाला ॲटोमॅटिकली पोहोचून जाईल. परंतु केव्हा तुम्ही जर सबस्क्राईब चॅनल केलं असेल तेव्हा, जर तुम्ही सबस्क्रायबर नसाल तर आपण कुठला पण व्हिडिओ जर अपलोड केला तर तुम्हाला ते सर्च करावं लागेल यूट्यूबला आणि सर्च केल्यानंतर ते माहिती तुम्हाला मिळेल. पण जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला सर्च करायची काहीही गरज नाही. तर विद्यार्थ्यांना, आपण मेन <clears throat> मुद्द्यावर बोलूया. व्हिडिओला थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की भरपूर विद्यार्थ्यांना डाऊट होता कधीपासून ग्राउंड होईल, कधीपासून ग्राउंड होईल. तर ते ग्राउंडची तारीख ठाणे आणि कोल्हापूरची आलेली आहे, ते आहे 16 फेब्रुवारीपासून. लक्षात ठेवा, किती? 16 फेब्रुवारी, येणाऱ्या 16 तारखेपासून तुमचं ग्राउंड आहे आणि बस त्याच जेमतेम नागपूरचं आहे. आलं लक्षात? तर हे 16 तारखेपासून आहे. याच्यामध्ये मुलं आणि मुलींचं वेगळं आहे. तुम्हाला माहिती आहे मुलांचं 5 किलोमीटर आणि मुलींचं 3 किलोमीटर. मुलांचं आहे 16 फेब्रुवारी आणि मुलींचं आहे 20 तारखेला. आलं आपलं 16, हां 21 तारखेला. 16 फेब्रुवारीला मुलांचं आणि 21 फेब्रुवारीला मुलींचं. आता त्यामध्ये भरपूर मुलींचे असे हे होतं की सर आम्हाला फिटनेस सर्टिफिकेट लागेल का, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या ठिकाणी आम्ही फिटनेस सर्टिफिकेट दिलं नव्हतं किंवा दिलं असेल तर विद्यार्थ्यांनो तुम्हाला फिटनेस सर्टिफिकेट कोणा तारखेपासून लागेल हे तारीख पण आलेली आहे. ते 20 जानेवारीच्या वरचं, म्हणजे एक जवळपास 15 दिवसा एक महिन्याच्या जवळपासचं फिटनेस सर्टिफिकेट तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. आणि राहिला विषय फिटनेस सर्टिफिकेट हे याच्यामुळे जरुरी असते विद्यार्थ्यांनो, जर बायचान्स कशानं काही जर झालं तर आपल्याकडे जर फिटनेस सर्टिफिकेट आहे तर एक रिक्स गव्हर्मेंट रिक्स घेत नाही, त्यामुळे तुमच्याकडून क्लिअर करून घेते बघ मी फिट आहे म्हणून. जो विद्यार्थी आजारी असेल, कुठली बिमारी असेल, त्याकडे फिटनेस सर्टिफिकेट नसेल तर अशा विद्यार्थ्यांना धावताना प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे हे फिटनेस सर्टिफिकेट गव्हर्नमेंटनं कंपल्सरी केलं आहे. आता तुमच्या लक्षात असलं पाहिजे की ते 20 जानेवारीच्या वरचं जर तुम्ही फिटनेस सर्टिफिकेट काढलं असेल तुम्हाला डबल फिटनेस सर्टिफिकेट काढायची गरज नाही. हा या ठिकाणी विषय डाऊट क्लिअर झाला. आता ठाण्याचं ग्राउंड हे शहापूरला आहे आणि ट्रॅक बिलकुल जसा अमरावतीचा ट्रॅक होता तर ट्रॅक चांगला आहे. फक्त आता तुमची कॅपॅसिटी असली पाहिजे, कारण तुम्हाला माहीत आहे की जेमतेम दोन्ही बाजूनं आपण अभ्यास केला पाहिजे. मेरिट लिस्ट हाय पण जात आहे आणि ज्या ठिकाणी जे विद्यार्थी ज्या प्रकारे विद्यार्थी यायला पाहिजे. आता भरपूर विद्यार्थ्यांना असं म्हणायचं होतं की बा की सर एकदम म्हणजे असं अलीकडे कमी कमी तारखा चेंज झाल्या, त्याच्यामुळे झाल्या विद्यार्थ्यांना की ज्या ठिकाणी 1200 विद्यार्थी बोलवले त्या ठिकाणी 600 विद्यार्थी होते आणि खूप विद्यार्थी गैरहजर.
जास्तीत जास्त विद्यार्थी गैरहजर राहतात. त्यामुळे या ठाणे, नागपूर आणि कोल्हापूरलाही सेमच कंडिशन होणार आहे. भरपूर विद्यार्थी म्हणजे ज्या ठिकाणी जर 70-80 हजाराचा विषय आहेत विद्यार्थ्यांना, त्या ठिकाणी 30-35 हजार विद्यार्थी येतील. तर त्याच्या हिशोबानं तुम्हाला याच्या हिशोबानं घाबरण्याची गरज नाही. पण याचा अर्थ असा नाही बा की मेरिट लिस्ट कमी लागेल. मेरिट लिस्टमध्ये उतरणारे तुमच्यासारखेच मुलं मेहनती आहेत आणि त्यांना पेपरला चांगले मार्क्स आहे आणि ते फिजिकलला पण 60-70चं फिजिकल मारतात. त्याच्यामुळे या ठिकाणी पण 150च्या वरचंच काउंटिंग तुम्ही केलं पाहिजे. 150 खालच्या विद्यार्थ्यांना तुम्ही सध्या तुमच्याकडे वेळ आहे तर तुम्ही स्वतःला आजमावण्याचा अजून वेळ गेला नाही, तर तुम्ही स्वतःच ताकद लावा आणि त्या हिशोबाने तुम्हाला फिजिकल करणं गरजेचं आहे. भरपूर विद्यार्थ्यांना पैशाचा थोडा प्रॉब्लेम आला आहे, त्याच्यासाठी तुम्हाला एकत्रित येणं गरजेचं आहे आणि एक आवाज उचलणं गरजेचं आहे. कुठंतरी तुम्ही जर आवाज उचलला तर गव्हर्नमेंट लक्ष देते. जर आवाज उचललाच नाही, त्यांना माहिती आहे यांना काही प्रॉब्लेम नाही. त्या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून म्हणा, सर्व विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, अकॅडमीचे जे सर आहेत त्यामध्ये आम्ही या सर्वांच्या लोकांच्या माध्यमातून आवाज उचलणं गरजेचं आहे मेन. नाहीतर हे थोडं लेट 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 जात आहे. <clears throat> राहिला विषय ट्रॅकचा, ट्रॅक बिलकुल चांगला आहे त्या ठिकाणी. आणि ज्या दिवशी तुमचं ग्राउंड राहील त्या दिवशी आम्ही ट्रॅकचं तुम्हाला सर्व पोझिशन तुम्हाला सांगू. परंतु विद्यार्थ्यांना माझा कॅमेऱ्याच्या समोर येण्याचं मेन तात्पर्य फक्त हेच होतं की तुम्हाला मेरिट स्वतःच तुम्हाला पेपरमध्ये आता तुम्हाला किती मार्क्स आहे मला माहीत नाही, तुम्हाला स्वतःला माहीत आहे तुम्हाला किती मार्क्स आहे, 70 आहे का 80 आहे का 90 आहे का 100 आहे. जर 70 ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स आहे तुम्हाला किती ग्राउंड घेतल्यानंतर तुम्ही कट ऑफमध्ये येऊ शकता किंवा 80वाले किंवा 90वाले 100वाले तुम्ही विचार करा की 160, 150 ते 160च्या संदर्भात तुम्हाला असणे गरजेचं आहे. 160च्या कमीत कमी 160च्या वर जर असले तुम्ही सेफ झोनमध्ये राहू शकता. आलं लक्षात? आता तुम्हाला सेफ झोनमध्ये राहायचं असेल तर 100वाल्यांना 160 मार्क घेणं गरजेचं आहे आणि 90वाल्यांना 70 मार्क घेणं गरजेचं आहे. तर बाकी तुमच्यावर डिपेंड करते तुमचं फिजिकल कसं आहे. तुम्ही जर एवढी मेहनत केली तर तुम्हाला नक्कीच फिजिकलमध्ये पण सपोर्ट भेटेल आणि पॉझिटिव्हरित्या तुम्हाला ग्राउंड करायचं आवश्यक आहे. ज्या मुलींना पण 150च्या वर टक्कर देणं गरजेचं आहे सेफ झोनमध्ये, कारण हे मोके बार बार येत नसतात. विद्यार्थ्यांना डगमगून जाऊ नका, तुमचं ग्राउंड बाकी आहे. आणि ज्या गोष्टीचा तुम्हाला इंतजार होतो तारीख 16 फेब्रुवारी मुलांसाठी आणि 21 फेब्रुवारी मुलींसाठी आलेली आहे. त्या हिशोबाने तुम्ही तयारी, आता तुमच्याकडे 5-6 दिवस आहेत, त्या हिशोबाने तुम्ही 2-4 दिवस ते रेस्टच करा, पूर्ण बॉडी रिकवर करा आणि जबरदस्त दम लावून द्या. माझ्या पूर्ण शुभेच्छा तुमच्यासोबत. अधिक जर काही तुम्हाला कोणा गोष्टीची अडचण असेल तर मी प्रत्येक फोन नाही उचलू शकत, त्यामुळे तुम्ही मला 7499323205 या मोबाईल नंबरवर मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय करेन. पण कसं आहे, तुम्ही लगेच मेसेज टाकला नक्की लगेच रिप्लाय करणं हे माझ्याने शक्य होणार नाही. जसं मी व्हॉट्सअप खोललं, मला मेसेज दिला, मी तुम्हाला रिप्लाय करेन. कसं असतं, आम्ही पण 100 कामामध्ये असतो, त्यामुळे तुमचा मोबाईल तुम्ही कॉल करता उचलला जात नाही, त्यामुळे तुम्हाला राग येते. तर राग येऊ देऊ नका. आमचं पण तो एक पारिवारिक लाईफ आहे, 100 काम आहे, त्यामुळे आपण उचलू शकत नाही फोन. कधी गाडीवर असते किंवा कधी क्लासमध्ये असते, कधी कुठं असतं. तर त्यामुळे तुम्ही मला मेसेज करा, मी जसं व्हॉट्सअप ओपन करेन मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय करेन. कन्फ्युजन होण्याची काही गरज नाही. तुम्ही मेहनत खूप केली आहे, पेपरला तुम्हाला मार्क्स आहे, तुम्ही चांगलं जोर लावा, तुम्हाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. विद्यार्थ्यांनो, जर तुम्ही पुन्हा एकदा जर माझे विचार जर तुम्हाला आतापर्यंत माझी जी माहिती आहे 99% बिलकुल क्लिअर ठरली आहे, तुम्हालासुद्धा माहीत आहे. तर माझे विचार किंवा माझी इन्फॉर्मेशन, माझी माहिती जर तुम्हाला चांगली वाटली असेल तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला चांगली वाटली नाही तर सबस्क्राईब करणं गरजेचं नाही. विद्यार्थ्यांनो, मी नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा, अदरवाईज नका करू. मी नक्कीच प्रत्येक नवनवीन माहिती घेऊन तुमच्यासमोर येण्यासाठी बिलकुल बिलकुल रेडी आहे. कारण महाराष्ट्रातल्या प्रत्येक गोरगरीब विद्यार्थ्यांपर्यंत माझा आवाज मी पोचवणार. कारण हा माझा एक टार्गेट आहे की प्रत्येकाला प्रत्येक माहिती भेटणं गरजेचं आहे. तर त्यामुळे मी प्रत्येक अग्निवीरचा व्हिडिओ असो, CRPFचा असो, स्टाफ सिलेक्शन असो, कुठलं पण माहिती महाराष्ट्र पोलीस हे तुमच्यापर्यंत पोहोचण्याची पूर्ण कोशिश करतो. विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा माझ्या तुमच्यासोबत खूप खूप शुभेच्छा आणि भेटूया एका नवीन माहितीसोबत आणि नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. Thank you. Jai Hind.